प्रचंड वेगानं धडकणार फेंगल चक्रीवादळ, या 4 राज्यामध्ये हाय अलर्ट. ज्यात थंडी पडली असून अनेक ठिकाणी किमान तापमानाची नोंद 10 अंशाखाली झाली आहे. तसेच मुंबई उपनगरातही किमान तापमान 20 अंशाच्या खाली नोंदलं गेलंय. मुंबईकर गेल्या 2 दिवसापासून थंडीचा अनुभव घेत आहेत. मात्र काही राज्यावर चक्रीवादळाचं संकट घोंगावत आहे. फेंगल चक्रीवादळाचा सर्वाधिक फटका हा दक्षिण भारतातील राज्यांना बसण्याची शक्यता आहे. तामिळनाडूसह अनेक राज्यांमध्ये फेंगल चक्रीवादळामुळे मोठं नुकसान होण्याची शक्यता आहे. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार दक्षिण पश्चिम बंगालच्या खाडीवर तयार झालेला कमी दाबाचं क्षेत्र उत्तर पश्चिमेकडे सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे या चक्रीवादळाचा सर्वाधिक प्रभाव हा तामिळनाडूच्या किनारपट्टी भागांमध्ये तसेच कराईकल आणि महाबलीपुरम दरम्यान जाणवण्याची शक्यता आहे. या काळात ताशी 70 किलोमीटर वेगानं वारं वाहण्याची शक्यता आहे. त्यामुळे 29 नोव्हेंबर आणि 30 नोव्हेंबर रोजी तामिळनाडू आणि पॉंडेचेरीमध्ये अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तामिळनाडूसह आंध्र प्रदेशचा किनारी भाग आणि रायलसीमा तसेच या परिसरातील वेगवेगळ्या ठिकाणी अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. या पार्श्वभूमीवर नागरिकांना सतर्कतेचं आवाहन करण्यात आलंय. हे चक्रीवादळ श्रीलंकेनं किनारी प्रदेशाला धडकून भारतात तामिळनाडू, आंध्र प्रदेशच्या किनारपट्टीला धडकण्याची शक्यता आहे. त्यामुळे मोठं नुकसान होऊ शकतं. चक्रीवादळाच्या निर्मितीमुळे बिहार, पश्चिम बंगाल, ओडिसा आणि आंध्र प्रदेशमध्ये थंडी वाढू लागली आहे. त्यामुळे संध्याकाळ होत असताना तापमानात घसरण सुरू होते. सकाळी धुक्यांचा प्रभाव वाढू लागलाय. अशा स्थितीत या राज्यामध्ये येत्या काही दिवसात कडाक्याची थंडी आणि पाऊस पडण्याची शक्यता आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ता लगेच आपल्या दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.